मित्रांनो, PM kisan Samman Nidhi योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी एक अतिशय मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. होय मित्रांनो, PM kisan Samman Nidhi योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तो हप्ता कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे याबाबत शासनाकडून अतिशय महत्त्वाची अशी माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, PM kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत आतापर्यंत 19 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे PM kisan Samman Nidhi योजनेच्या 20व्या हप्त्याची. तर मित्रांनो, आता सर्व PM kisan Samman Nidhi योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे आणि ती म्हणजे आता 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कोणत्या दिवशी जमा केला जाणार आहे याबाबतची महत्त्वाची अशी माहिती समोर आलेली आहे. परंतु मित्रांनो, त्याचबरोबर शासनाकडून अतिशय महत्त्वाचे असे आवाहन देखील शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेले आहे की जर तुम्हाला PM kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता घ्यायचा असेल, जो काही आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचे असे काम करण्यासाठी देखील शासनाकडून आवाहन करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये याविषयी जाणून घेणार आहोत की PM Kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता हा तुम्हाला कोणत्या दिवशी मिळणार आहे. त्याचबरोबर PM Kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता घेण्यासाठी शेतकऱ्यांना कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार आहे, तरच त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 20व्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत, याबाबत देखील आपण या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi योजनेच्या 20व्या हप्त्याबाबत या ठिकाणी शासनाकडून अतिशय महत्त्वाची अशी माहिती समोर आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi Yojana आदर्श के रूप में शुरू होगा अभियान. तर मित्रांनो, या ठिकाणी PM Kisan Samman Nidhi योजनेसंबंधित वेगवेगळ्या कामांसाठी एक आदर्श असे अभियान सुरू होणार आहे आणि त्या अभियानादरम्यानच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 20व्या हप्त्याचे वितरण देखील होणार आहे, हे आपण या ठिकाणी पाहणारच आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, प्रदेश में PM kisan yojana को आदर्श के रूप में चलाया जाएगा अभियान. अधिकांश किसानों को PM Kisan Samman Nidhi योजना के लिए करेंगे संपर्क, शेष किसानों के लिए कराई जाएगी पूर्ण कार्यवाही एवं सुनिश्चित होगा लाभ वितरण. म्हणजे या ठिकाणी PM Kisan Samman Nidhi योजनेबाबत शेतकऱ्यांना या ठिकाणी माहिती दिली जाईल आणि या ठिकाणी त्यांच्या बँक खात्यावरती लाभ वितरित झाला की नाही हे देखील या ठिकाणी सुनिश्चित केले जाणार आहे. त्याचबरोबर लगभग 5 लाख किसानों द्वारा संपन्न हुई eKYC एवं आधार बैंक खाता DBT योग्य करने की कार्यवाही. या ठिकाणी असे जे काही शेतकरी होते की ज्यांना PM Kisan Samman Nidhi योजनेचा लाभ हा eKYC केल्या नसल्यामुळे तसेच त्यांचे बँक खाते हे आधार कार्ड सोबत लिंक नसल्यामुळे त्यांना PM Kisan Samman Nidhi योजनेचा लाभ हा बंद झाला होता. अशा 5 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी त्या अभियानाअंतर्गत eKYC त्यांची पूर्ण झाली आणि त्यांचे बँक खाते देखील या ठिकाणी DBTला लिंक करण्याची कार्यवाही ही पूर्ण करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता या 5 लाख शेतकऱ्यांना देखील आता PM Kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता हा मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना अनुसार पात्र कृषक परिवारों को एक वर्ष में 6000 की राशि प्रदान की जा रही है. म्हणजेच आपल्याला हे सगळ्यांनाच माहीत आहे की PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत दर वर्षाला या ठिकाणी 6000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जातात.
त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, yojana में 20 लाख से अधिक किसानों द्वारा फार्मर रजिस्ट्री बनाई जाना प्रस्तावित आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी जे काही PM kisan Samman Nidhi योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाकडून कंपल्सरी करण्यात आलेले आहे ती म्हणजे शेतकरी ID. मित्रांनो, या ठिकाणी फार्मर ID हा कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी कंपल्सरी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर PM kisan Samman Nidhi योजनेचा जो काही लाभ आहे तो 20व्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी देखील तुम्हाला या ठिकाणी फार्मर ID हा महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID तयार असेल, ज्यांनी बनवून घेतलेला असेल त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी 20व्या हप्त्याचे वितरण हे होणार आहे. तर 20व्या हप्त्याचे वितरण आता कधी होणार आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. महत्त्वाची अशी अपडेट समोर देण्यात आलेली आहे की yojana की 20वीं किस्त का वितरण जुलै 2025 में किया जाना प्रस्तावित. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी जुलै महिन्यामध्येच म्हणजे याच आठवड्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 20व्या हप्त्याचे वितरण हे होणार आहे आणि त्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्यांना फार्मर ID हा महत्त्वाचा असणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपला फार्मर ID बनवून घेतलेला असेल अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 20व्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगितले आहे की 20 लाखपेक्षा जास्त शेतकरी हे अजूनही फार्मर ID पासून वंचित आहेत, म्हणजेच त्यांनी अजून फार्मर ID हा बनवलेला नाही आहे. तर त्यांना देखील या ठिकाणी लवकरात लवकर फार्मर ID बनवण्यासाठी आवाहन करण्यात आलेले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी अजूनही KYC केले नसेल तर त्यांना देखील eKYC करण्यासाठी शासनाकडून या ठिकाणी अभियान हे सुरू केलेले आहे. या आठवड्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी स्पष्ट देण्यात आलेले आहे की जुलै 2025 मध्ये या ठिकाणी 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित होणार आहे. तर तो हप्ता याच आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे.